khanaval या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. तर आज आपण बनवणार आहोत झटकीपट गवती चहा. अशा साध्या सोप्या स्वादिष्ट रेसिपीजसाठी khanaval चॅनलला सबस्क्राईब करा आणि रेसिपी आवडली तर लाईक पण करा. तर गवती चहा बनवण्यासाठी आपण 2 कप पाणी घेऊ आणि पाण्याला एक मस्तपैकी उकळी काढून घेऊ. पाण्याला उकळी आली की गवती चहा आपण स्वच्छ धुवून या पाण्यामध्ये चिरून घालू आणि याला 1-2 मिनटं असं मस्तपैकी उकळून घेऊ. त्यामुळे ना चहाची चव एकदम मस्त येते आणि सुगंध तर खूप छान येतो चहाचा. तर असा पाण्याचा कलर चेंज होईपर्यंत 1-2 मिनटं मस्तपैकी उकळून घेऊ. आता छानपैकी बघा पाण्याचा कलरही चेंज झाला आहे, सुगंध तर खूप छान येतोय. आता यामध्ये आपण घालूया 3 चमचे चहापत्ती, कारण आपल्याला 3 कप चहा बनवायचा आहे म्हणून मी 3 चमचे चहापत्ती घालते. तुम्हाला जर जास्त कडक चहा आवडत नसेल तर थोडे कमी घातली तरी चालेल. आता घालूया 3 चमचे साखर. साखरही आपल्या आवडीप्रमाणे कमी जास्त घालू शकतो आपण. थोडंसं 1-2 मिनटं उकळून झाल्यावर गरम दूध घालायचं बरं का, गरम केलेलं 1.5 कप. तर आपण 2 कप पाणी घेतलं, 1.5 कप दूध घेतलं. तर अशा ह्या उकळण्यामध्ये ना अर्धा कप हे कमी होतो चहा आणि बरोबर आपल्याला 3 कप चहा मिळतो. तर आता मस्तपैकी उकळतोय आपला चहा, सुगंध तर अप्रतिम येतोय आणि कलर बघा किती मस्त दिसतोय, छान दिसतोय की नाही बघा. अशा प्रकारे अगदी गावासारखा एकदम कडक असा मस्त चहा झालाय आपला, खूप छान असा सुगंध येतोय. आपला चहा मस्तपैकी उकळून झालेला आहे, गाळून घेऊ. तर आपला झटकीपट असा गवती चहा झालेला आहे आणि पिण्यासाठी तयार आहे. तर कशी वाटली ही आजची रेसिपी मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आजचा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.